नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. निवडणुकीसाठी नारायण राणे उमेदवार असतील, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडी येथे दिले संकेत. खासदारकीच्या रिंगणात उतरल्यास राणेंना सिंधुदुर्गवासियांची भूमिका कळेल, तसेच उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याबाबत सिंधुदुर्गात संपूर्ण नियोजन, आमदार वैभव नाईक यांनी दिली माहिती. म्हसळा तालुक्यातील आंबेत बागमंडला रस्ता रुंदीकरण व गडदाव मरियमखार रस्त्याच्या कामाचा निकृष्ट दर्जा, ठेकेदाराचा मनमर्जी कारभार स्थानिक नागरिकांकडून उघड. आणि सावंतवाडीमध्ये श्रीदेव उपरलकर देवस्थान वार्षिक सोहळ्यास प्रारंभ, सोहळ्यानिमित्त सिंधुदुर्गासह गोव्यातील नागरिकांची दर्शनासाठी गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. मंत्री नारायण राणेंना पाठिंबा दर्शवत राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार असल्याचे संकेत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडी येथे बोलताना दिले आहेत. यावेळी उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यावरही त्यांनी भाष्य केले आहे. तसेच त्यांनी अर्थसंकल्पातील आर्थिक तरतुदींवर देखील समाधान व्यक्त केले. तर यावेळी बोलताना मराठा समाजाला न्याय देताना इतर समाज दुखावला जाता कामा नये असेही ते म्हणालेत. पाहूया काय म्हणालेत शालेय मंत्री दीपक केसरकर.
बघा, जे निर्णय होतात ते शेवटी वरिष्ठ स्तरावरून होत असतात आणि एकंदरीतच तुम्ही मोदी साहेबांचं धोरण बघितलं तर थेट निवडणुका ह्या राज्यसभेतल्या लोकांनी लढवाव्या. त्याप्रमाणे अनेक जे मंत्री केंद्रामध्ये आहेत त्यांना त्यांना त्यांचे मतदारसंघ दिलेले आहेत. त्याच्यामुळे राणेसाहेबांच्या संदर्भात नेमक्या मोदी साहेबांच्या काय योजना आहेत हे आत्ता मी सांगू शकणार नाही, कारण त्याच्याबद्दल राणेसाहेबांना अधिकचं माहिती असणार. परंतु कुठूनही जरी ते उभे राहिले तरी त्यांच्याबद्दल एक जी आत्मीयता कोकणामध्ये आहे त्या पार्श्वभूमीवर स्वतः जर ते उमेदवार असतील तर त्यांच्यासमोर कोण टिकू शकणार नाही अशी आजसुद्धा परिस्थिती आहे. परंतु त्यांनी ती इलेक्शन लढवावी का की राज्यसभा लढवावी हा शेवटी त्यांचा प्रश्न आहे. परंतु जे सर्वसाधारण धोरण आज ज्येष्ठ मंत्र्यांच्या बाबतीत केंद्र शासनाचं आहे त्याप्रमाणे थेट निवडणुकीला अनेक ज्येष्ठ मंत्र्यांना ते उतरवत आहेत जे राज्यमंत्री सभेचे मेंबर आहेत. तर ह्याच्याबद्दल मी अधिक बोलू शकणार नाही. बाळासाहेबांनी देशविघातक शक्तींच्या विरोधामध्ये जो लढा दिला त्याच्यामुळे बाळासाहेबांचं नाव संपूर्ण भारतामध्ये आहे आणि त्यांचे विचार पुढे घेऊन जात असताना कोणावर टीका करायची नाही, परंतु आपली भूमिकासुद्धा आपण समजावून सांगितली पाहिजे. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की कोकणात येत असताना हे सर्व संयमाने होईल अशी आपण अपेक्षा करूया. मी नेहमीच उद्धव साहेबांच्याबद्दल आदर बाळगत आलो, नेहमीच आदराने बोलत आलेलो आहोत आणि त्यांनीच माझ्याच मतदारसंघातून सुरू करणं हे ठीक आहे, त्यांना तसं वाटलं असेल म्हणून त्यांनी सुरू केलं असेल. अर्थसंकल्पाच्या संदर्भात चर्चा होणार आहे आणि त्याच्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर अतिशय चांगला असा अर्थसंकल्प हा केंद्र शासनाने दिलेला आहे आणि त्याच्याबद्दल मी केंद्र शासनाचं अभिनंदन करतो.
नारायण राणेंनी खासदारकीच्या रिंगणात उतरण्याचे धाडस केले तर सिंधुदुर्गवासियांची भूमिका त्यावेळी त्यांना कळेल, असे वक्तव्य आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्ग येथे बोलताना केले आहे. तर शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या सिंधुदुर्ग दौऱ्याबाबत आपण संपूर्ण नियोजन केले असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी मंत्री दीपक केसरकर यांनी uddhav thackeray यांच्यावर केलेल्या टीकेला देखील आमदार वैभव नाईक यांनी प्रत्युत्तर दिले.
narayan rane राज्यसभेत का पाठवलं तर त्यांचा पराभव झाला विधानसभेमध्ये म्हणून त्यांना राज्यसभेत पाठवलं. त्यामुळे पराभव झालेल्या माणसांना राज्यसभेत पाठवतात आणि पराभव झालेल्या राज्यसभेतले माणसं लोकसभेमध्ये निवडणूक लढवण्याचं त्यांचं धारिष्ट होत नाही आणि निश्चितपणे त्यांचं धारिष्ट झालं तर आमची भूमिका आणि सिंधुदुर्गवासियांची भूमिका निश्चित त्यावेळी कळेल. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्याच्या राजकीय घडामोडीनंतर पहिल्यांदाच येत आहे आणि त्यांच्या स्वागताची तयारी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयजी पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत आणि शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही योग्य असं नियोजन केलेलं आहे. आणि खरं तर या उद्धव साहेबांच्या दौऱ्याला मोठा प्रतिसाद सिंधुदुर्गवासियांकडून सुद्धा मिळतोय. आज महाराष्ट्रातला एक नेता दिल्लीच्या तख्ताशी लढतोय आणि कुठल्याही पद्धतीने दिल्लीवरशी झुकले नाहीत आणि त्याचबरोबर आज गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रावर अन्याय करण्याचं काम चालू आहे आणि त्याच्याविरुद्ध उद्धवजी सातत्याने आवाज उठवत आहेत आणि त्यामुळे लोकां लोकांना उद्धवजींच्या मागे उभं राहायचं आहे आणि ते उद्धवजींच्या स्वागतासाठी उभे राहणार आहेत आणि आम्ही त्या दृष्टीने योग्य असं नियोजन केलेलं आहे आणि लोकांचा भरभरून प्रतिसाद उद्धवजींना पाहण्यासाठीच लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळणार आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवराज्याभिषेक मंदिर हे एकमेव जगातील एकमेव मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये मंदिराचं नूतनीकरण आणि माझ्या आमदार फंडातनं केलेल्या सिंहासनाचं या ठिकाणी साहेब पूजन करणार आहेत. आणि खरं तर शिवाजी महाराजांच्यापासून आपण सगळ्यांनीच प्रेरणा घेतली होती आणि ही प्रेरणा आम्हाला निश्चित उद्धवजींच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्यामुळे त्याचं उद्घाटनसुद्धा भव्य दिव्य स्वरूपात आम्ही करणार आहोत. खरं तर उद दीपक केसरकरांना उद्धवजींच्या मदतीनेच पाच वर्ष त्यांनी मंत्रिपद भूषवलं होतं आणि ते आता रत्नसिंधूच्या कमिटीवर सुद्धा उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली गेले होते आणि त्यांनाही खरं तर उद्धवजींनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज, महिला हॉस्पिटल हे उद्धवजींनीच दिलेलं आहे. आणि आपण आपण बघितलं असेल की दीपक केसरकर गेली दहा वर्ष सांगतायत की सावंतवाडीमध्ये मेडिकल सुपर स्पेशालाइज हॉस्पिटल व्हावं. ते दीडशे कोटी दीड हजार कोटीचे आकडे आम्ही अनेक वेळा उद्धवजींचे यांचे ऐकलेले आहेत, त्यांचे खोक्याचे आकडे सुद्धा आम्ही ऐकलेले आहेत. आणि दहा वर्षात सावंतवाडीसाठी काय केलं हे जाहीर करावं आणि मग हे आकडे कोटीचे आकडे सांगावे.
भारतीय जनता पक्षाने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात कमळाच्या निशाणीवर भाजपचा निष्ठावंत उमेदवार निवडून आणण्याकरिता प्रयत्न सुरू केले आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपा रत्नागिरी शहर कार्यकारिणीची बैठक रत्नागिरी येथे संपन्न झाली. या शहर कार्यकारिणीच्या बैठकीप्रसंगी रत्नागिरी दौऱ्यावर असलेले भाजपचे नेते तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजप कार्यकर्त्यांना महाविजयाचा मंत्र दिलाय.
कोण आहेत मोदी साहेब, बरोबर ना? नरेंद्र मोदी. महाराष्ट्राचे आपले नेते कोण आहेत? नक्की आहे ना? दुसरा कोण नाही ना? जरा सुद्धा नाही. ठीक, दोघं आपले नेते आहेत. त्यांनी काय सांगितलं आपल्याला? शत प्रतिशत भाजप. शत प्रतिशत भाजप याचा अर्थ काय? तर आपण हंड्रेड पर्सेंटेज भाजपच्या दिशेने गेलं पाहिजे. आता हे जाण्यासाठी काय करायला लागतं? तुम्ही तर सगळीजण भारतीय जनता पार्टीचे आहात, यात काही शंका नाही, पण एक वातावरण तयार करणं ज्याला म्हणतात पूर्ण वातावरण, याचा अर्थ काय की आपल्याकडे बघून लोकांना असं वाटलं पाहिजे की होय, वातावरण भारतीय जनता पार्टीचं आहे. तुमच्यापैकी तुमच्यावरती विश्वास ठेवणार आहे.
राज्यातील युवा, विद्यार्थी, शेतकरी, बेरोजगार, महिला सुरक्षा, कामगार, अंगणवाडी सेविका हे सर्वच घटक त्रस्त असून या सर्व घटकांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच राज्यातील युवा वर्गाच्या प्रश्नाकडे सरकार लक्ष देत नाही, उच्च शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नाही, या गोष्टीकडे सरकारचे लक्ष वेधण्याकरिता रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड तालुक्यातील तहसीलदार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात ही निवेदने तहसील कार्यालयात देण्यात येत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण तहसील कार्यालयावर एक निवेदन देण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण मंडणगड मध्ये आज एक निवेदन इथे दिलं आहे तहसील कार्यालयात. संपूर्ण जेव्हा आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा प्रश्न वाढलेला आहे, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होतात आणि या स्पर्धा परीक्षांना आपले मुलं मोठ्या फी देऊन पैसे भरून ते स्पर्धा परीक्षा पार करत असतात, पण अशा वेळेला पेपर फुटी होते आणि या पोरांचं नुकसान होतं. वेगवेगळे उद्योगधंदे महाराष्ट्रातून बाहेर चालले आहेत. तर या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात आजच्या दिवशी संपूर्ण तहसील कार्यालय असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असतील, मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे आज इथे निवेदन देत आहेत.
रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यात आंबेत बागमांडला राज्यमार्गावरील गडगाव ते मरियमखार या रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. हे काम करीत असलेल्या सद्गुरू कन्स्ट्रक्शन कंपनीकडून अत्यंत चुकीच्या पद्धतीने काम होत असल्याची बाब स्थानिकांनी आता उघड केली आहे.
सध्या सर्वत्र रस्ते रुंदीकरणाचे काम सुरू असून अनेक भागात रस्ते नव्याने तयार होत आहेत. मात्र काम करणाऱ्या कंपन्या या अतिशय निकृष्ट दर्जाचे काम करीत असल्याचं चित्र समोर आलंय. आंबेत खाडीपट्टा विभागात सुरू असलेल्या रस्ते रुंदीकरणात चक्क मातीचा वापर आणि प्रमाणापेक्षा कमी उंचीचे खड्डे तयार करून त्यामध्ये मातीचा भराव करून लवकरात लवकर हे काम उरकण्याची घाई संबंधित ठेकर करीत असल्याचं हे चित्र समोर आलंय.
भारत देश महासत्ता बनत चालला आहे, त्यामध्ये तरुणांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. तरुणांनी स्वतःमधील कौशल्य विकसित करणे गरजेचे आहे. तरुण पिढीमधून उद्योजक घडले पाहिजेत, असे प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजक व ग्रामीण प्रगती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष देवांग नेराल्ला यांनी रायगड जिल्ह्याच्या माणगाव शहरातील ग्रामीण प्रगती सेंटर येथे केले आहे.
और गौ की सेवा में ही हमारा ध्येय है, चाहे वो भी कुछ भी करो, इसलिए यही ध्येय लेकर यहाँ पे हमारे जो कार्य करना है वो करना है।
मग interview घेतला त्यांचा, नंतर भेटतो सांगितलं.
गौशाला का जो स्थापना करनी है वो हिसाब से ही करनी है। ऐसा नहीं कि हम डेयरी खड़ा कर रहे हैं, डेयरी खड़ा करने की जरूरत नहीं है हमें।
हम्म. हो हो.
हमें गौ की सेवा करने की जरूरत है, चाहे कुछ भी हो जाए हम वो खड़ा करेंगे यहाँ पे। अगेन उसके लिए भी आपका ये सपोर्ट चाहिए, बहुत बहुत सपोर्ट लगेगा यहाँ पे।
महाराष्ट्र व गोवा राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान तसेच सावंतवाडी शहराचे जागृत देवस्थान व तीनशे पासष्ट खेड्यांचा अधिपती असलेल्या श्रीदेव उपरलकर देवस्थानाच्या वार्षिक अभिषेक पूजा सोहळ्यास गुरुवारी प्रारंभ झाला. सावंतवाडीतील राजघराण्याचे दैवत असलेल्या या देवस्थानाचा वाढदिवस दरवर्षी मोठा उत्सव म्हणून साजरा केला जातो. गुरुवारी पहाटेपासून या सोहळ्याला प्रारंभ झालाय. सकाळपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले. सकाळी अभिषेक व पूजा, उत्सवानिमित्त पूजापाठ, त्यानंतर सर्व भाविकांना दर्शन व तीर्थप्रसाद देण्यात आला. तर नामांकित भजनी कलाकारांचा भजनाचा कार्यक्रम यावेळी पार पडला. तर सायंकाळी सावंतवाडी येथील महापुरुष दशावतार नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग पार पडला. या सोहळ्यासाठी सिंधुदुर्गसह गोवा, कर्नाटकमधील भाविक मोठ्या संख्येने सावंतवाडीत दाखल झाले होते. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.